चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण अपूर्णांकाची berij कशा प्रकारे केली जाते. तर पहिला आपला क्वेश्चन आहे बरोबर किती. तर पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे, शे अपूर्णांक करत असताना पहिल्यांदा पाहायचं छेद कसा आहे, समान आहे, नऊ जशास तसे. तर इथे काय चिन्ह दिलेलं आहे, बेरजेचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणून वरच्या वरच्या संख्येची berij करून घ्यायची. सात आणि दोन नऊ, तर दोन्हीही समान आलेले आहेत म्हणून नऊने नऊला भाग दिलाय, एक आला. आपले आन्सर काय, एक आले. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला एक क्वेश्चन देत आहे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. याचे.